हो, नमस्कार. रस्ते विकासाच्या गोंडस घोषणांमागे दडलेली निष्काळजी व्यवस्था आज पुन्हा उघडी पडली आहे. राहुरी तालुक्यातील देहेरे येथे घडलेल्या एका भीषण अपघातात अवघ्या वीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. एका तरुणाचा जीव गेला, पण प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा संयम सुटला आणि संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला आहे. हा अपघात नसून व्यवस्थेच्या अपयशाचा आरसा असल्याची भावना आता तीव्र होत आहे. होय, राहुरी तालुका देहेरे येथील आज एक अपघात घडलेला नाही, इथे एका वीस वर्षीय तरुणाचा बळी गेलेला आहे. कारण काय? निष्काळजी व्यवस्था, दुर्लक्षित रस्ता आणि नेहमीप्रमाणे वेळेवर न जागे झालेले प्रशासन. या भीषण अपघातात अवघ्या वीस वर्षाचा तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि संपूर्ण देहेरे परिसर सुन्न झाला. घरातील कमावता हात गेला, पण जबाबदारी कुणाची याचा उत्तर मात्र कुणाकडेच नाही. अपघातानंतर नुसते आश्वासन मिळाली, प्रत्यक्ष कृती मात्र दिसली नाही. त्यामुळे संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांचा संयम सुटला. आता नाही तर कधी नाही हा सवाल करत नागरिक थेट रस्त्यावर उतरले आणि रस्ता रोको आंदोलन छेडलं. मोबाईलमध्ये टिपलेल्या दृश्यामध्ये रस्त्यावर बसलेले संतप्त नागरिक, डोळ्यात अश्रू, आवाजात आक्रोश आणि एकच प्रश्न, आमचा जीव इतका स्वस्त झाला आहे का? स्थानिक नागरिक स्पष्टपणे सांगतात, हा रस्ता अपघाताचा केंद्र केंद्रबिंदू झालेला आहे. याआधी अनेक वेळा प्रशासनाला कळवण्यात आलं, पण फाईल हलल्या नाहीत, काम मात्र कधीच झालं नाही. वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. रस्ता दुरुस्त करा, जबाबदारांवर कारवाई करा, हीच एकमुखी मागणी आंदोलकांनी लावून धरली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, चर्चा सुरू आहे, तपास सुरू आहे, पण खरा प्रश्न अजूनही तसाच आहे, पुढचा बळी कोण? प्रशासन कधी जागा होणार? आणि प्रत्येक अपघातानंतर रडणं हेच नशीब राहणार का? हा अपघात नाही, हा व्यवस्थेचा अपयशाचा जिवंत पुरावा आहे. आणि म्हणून इथल्या प्रत्येक नागरिकांच्या समोर एक प्रश्न येऊन ठेपलेला आहे, अहिल्यानगर आणि मनमाड रस्ता हा कधी पूर्ण होणार आहे आणि आणखी अजून किती लोकांचा बळी घेणार आहे? तुर्तास थांबतोय. मी शिवचरित्रकार हसन सय्यद आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.